नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. तुळजापूर ड्रग प्रकरणाची पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करून न्यायालयात चार्जशीट दाखल केल्यामुळं आता सुनावण्या पण सुरू आहेत. त्याच दरम्यान काही फरार आरोपींना गेल्या पंधरा वीस दिवसात पोलिसांनी अटक करण्यात यश मिळवलं होतं आणि त्यात पण दोन तीन आरोपी पोलिसांना सापडले आहेत. बाकी आजही घडीला अठरा जण फरारच आहेत आणि त्यांचा शोध पोलीस घेतच आहेत असं सांगितलं जात आहे. वास्तव्यात खऱ्या अर्थानं शोध चालू आहे की वरवरचा शोध चालू आहे हे त्या पोलिसांनाच माहीत आणि त्या आरोपींना माहीत. हो, तपास मात्र सुरू आहे. आज नाही काल जे दोन आरोपी लागोपाठ पोलिसांनी पुण्यातून एक पुण्यातून आणि एक कामठा तालुका तुळजापूर येथून ताब्यात घेतला होता, त्या दोघां दोघांच्या दोघांनाही परत पोलिसा पोलिसांकडून पोलीस कोठडी वाढवून माग मागण्यात आली होती. मात्र न्यायालयानं पोलिसांचं म्हणणं खोडून काढत हे दोन आरोपी, त्यातील एक तुळजापूर पंचायत समितीचा उपसभापती राहिलेला कामठ्याचा शरद जमदाडे आणि प्रभारी नगराध्यक्ष म्हणून काही काळ तुळजापूरचा कारभार हाकलेल्या बापू कने याचा भाचा आबा पवार या दोघांनाही पोलिसांनी न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्यामुळं आता त्यांचा पोलीस कोठडीतून मुक्काम Dharashiv जिल्हा कारागृहाच्या कोठडीत यापुढे राहणार आहे. त्यांच्या वकिलामार्फत जामिनीसाठी ते अर्ज पण दाखल करू शकतात किंवा केलाही असेल आणि मग त्याच्या सुनावणीवर कोर्ट काय निर्णय देतं याच्यावर त्यांची तुरुंगवारी संपणार की पुढं चालू राहणार हे ठरणार आहे. आजही सहा जणांच्या जामीन अर्जावर धाराशिवच्या सत्र न्यायालयात सुनावणी होणार होती नाही होणार चालू आहे. त्याचं त्याच्यावर काय निर्णय येतो ते थोड्या वेळानं कळणार आहे. शक्यता कोणालाही जिल्हा सत्र न्यायालय जामीन देईल अशी स्थिती दिसून येत नाही, असं कायदेशीर बाबी जाणणाऱ्या लोकांचं म्हणणं आहे. आता बघूया ह्या सहा जणांच्या बाबतीत जिल्हा सत्र न्यायालय काय निर्णय देते. जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून रिंकू खोकर यांनी चार पाच तीन चार दिवसच झालं कारभार हाती घेतला आहे. त्यामुळं त्यांनी अजून तुळजापूर ड्रग तस्करी प्रकरणाची फाईल संपूर्ण पाहिली असेल किंवा नसेलही हे सांगता येत नाही, पण त्यांनी ती वेळ काढून त्याच्यावर नजर टाकावी, गांभीर्यानं सर्व बाबीकडं लक्ष द्यावं आणि फरार आरोपी नेमके कुठे आहेत, कुठे दडून बसले आहेत याचा शोध आपल्या सहकाऱ्यांना घ्यायला लावून त्यांनाही ताब्यात घ्यावं. म्हणजे हा तुळजापूर ड्रग तस्करीचं प्रकरण लवकरात लवकर त्याच्यावर निकाल येईल आणि या प्रकरणाचा एकदाचा खटका पडेल आणि पुढं या असेच धंदे करणाऱ्यांना यापासून काहीतरी धडा मिळेल आणि ते या मार्गाला लागणार नाहीत असं एकंदरीत लोकांचं म्हणणं आहे. आता रिंकू खोकर मॅडम कधी याकडं पाहतात आणि आपली यंत्रणा कामाला लावतात याकडं संपूर्ण जिल्हावासियांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. काल दिवसभर तसा पाऊस आला नाही, संध्याकाळी भुरभुर पडली, पण आज त्यानं मी मागे हटणार नाही अशा स्वरूपात दुपारी दोन अडीचच्या दरम्यान हजेरी लावली. धाराशिव शहरात अर्धा तास बऱ्यापैकी पाऊस बरसला आहे. आता हा पाऊस नेमका कोणता म्हणायचा? मोसमी पाऊस म्हणजे मान्सूनचा पाऊस म्हणाय मान्सून नंतर येणारा पाऊस म्हणायचा का मान्सूनसोबत येणारा पाऊस म्हणायचा का मान्सून पूर्वीचा म्हणजे अवकाळी किंवा वळीव वळीवाचा पाऊस म्हणायचा, याबाबत मतमतांतर आहेत आणि ते असूही शकतात. मात्र जे हवामान विभाग आणि हवामान तज्ज्ञांचं म्हणणं आहे, गेल्या आठवडाभर जे मोसमी वारं आणि मान्सूनच्या ढगांना पुढं सरकवणार असं वातावरण होतं, त्यामुळं मान्सून वेळे अगोदरच दाखल झालेला आहे हे त्यांचं म्हणणं आहे. तर काही यातील तज्ज्ञांचं म्हणणं मान्सून हा जूनमध्येच येत असतो असं आहे.
तर आता यावर काहींचं म्हणणं असं आहे की जे रशियात प्रचंड दाबाचे असे पट्टे निर्माण झाले आहेत, त्यामुळं त्या पट्ट्यांचे माध्यमातून अफगाणिस्तान मार्गे उष्ण हवा भारतात आणि त्यातही महाराष्ट्रात येणार आहे आणि या हवेमुळं जी मान्सूनची गती आहे त्या गतीला ती अडथळा आणणार आहे आणि त्यामुळं साधारणतः ह्या दोन तीन एक दोन दिवसानंतर पाऊस पडण्याचं थांबेल असं त्या जाणकारांचं म्हणणं आहे. आता नेमकं कुणाचं म्हणणं खरं ठरतंय याकडं हे प्रत्यक्षात आपण पाहिल्यानंतरच कळणार आहे. त्यातच मान्सून अगोदरच म्हणजे त्याच्या वेळे अगोदर आला, त्यामुळं यावर्षी पाऊस काळ जोरात होणार असंही काही तज्ज्ञ सांगतात आणि त्यांच्या मते यंदा शंभर टक्के नव्हे तर एकशे दहा टक्क्यापर्यंत पाऊस पडेल असं त्यांचं म्हणणं आहे. बघूया, बाकी तर प्रत्येकजण करतो, प्रत्येकाला त्याच्या त्याच्या अभ्यासानुसार त्याचं मत व्यक्त कराय करायला काय हरकत नाही आणि त्यांची मतं खरी ठरतात की नाही हे आता काही दिवसानंतर आपल्याला कळून येईल आणि मग त्या ह्याच्यावरून कोण तंतोतंत बरा, कोण कोणाचा अंदाज अगदी त्याच्या जवळपास आला आहे या याचं आपण त्याच्यावर आपण भाष्य करणार आहोत. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.